सुधीरभाऊ मुनगंटीवार हे महाराष्ट्राचे एक पारदर्शक नेता म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्या नेतृत्वात मागील महानगरपालिकाच्या त्यांच्या नेतृत्वात झाली होती. घोटाळे घोटाळे चालू आहे. आता आम्ही जे आज प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यामध्ये डोर टू डोर घर घर कचरा संकलन करणे आणि ट्रान्सपोर्टिंग करणे याचा निविदा मागितली होती. त्यांनी एकच निविदा दोन वेळा, एक वेळा जे एकवीस दहाला एकवीस दहाला जे निविदा स्टँडिंगमध्ये आली होती त्यामध्ये सतराशे रुपये दर होते आणि तेच निविदा अकरा बाराला जे नि अकरा बाराला जे निविदा आली वापस ते सत एकवीसची निविदा कॅन्सल करून अकराला जे निविदा आली त्यामध्ये आठशे रुपयाचा तफावत आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की आठशे रुपयाचा तफावत कसा आला? घोटाळा नाही आहे तर काय आहे? सुधीर भाऊ एक पारदर्शी नेता आहे, त्यांच्या नेतृत्वात अगर असं काही काम होत असतील तर त्यांनी हे काम थांबवावे.
या घोटाळ्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्ड आहे असं वाटतं?
नाही, प्रत्यक्षदर्शीचा असं आहे की हे स्टँडिंगचा विषय मंजूर केला आहे स्टँडिंगवाल्यांना, तर हे स्टँडिंगचा विषय आहे. आणि महानगरपालिकामधले तर सर्वच येते, जे पदाधिकारी आहे, अधिकारी आहे, सर्वच येते.
या संदर्भात आता तुम्ही काय करणार आहात?
नाही, आम्ही आता अँटी करप्शन आणि नगर विकासला कंप्लेंट केली आहे. याचे संपूर्ण चौकशी नाही केले तर आम्ही चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीद्वारा आंदोलन छेडणार आहे.